दाटे गाव उजळवण्यासाठी मल्लाप्पा तेरणीकर यांचा अडीच लाखांचा एलईडी उपक्रम. ग्रामदैवताच्या प्राणप्रतिष्ठा कळसारोहण सोहळ्यानिमित्त सामाजिक योगदान. मान्यवरांच्या उपस्थितीत उपक्रमाचे उद्घाटन. गावकऱ्यांकडून कौतुकाची दाद.
चंदगड तालुक्यातील दाटे गावात ग्रामदैवत श्री रवळनाथ, लिंगदेव, हनुमान, लक्ष्मीदेवी आणि भावेश्वरी मंदिराच्या वास्तुशांती, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कळसारोहण सोहळ्याच्या निमित्तानं गाव अक्षरशः प्रकाशमय झालं. या पवित्र उत्सवाला एक वेगळा तेजोमय आयाम देत विद्युत महामंडळाचे ठेकेदार आणि सामाजिक कार्यकर्ते मल्लाप्पा तेरणीकर यांनी तब्बल अडीच लाख रुपये खर्च करून संपूर्ण गावासाठी एलईडी बल्ब उपलब्ध करून दिले. गावातील सर्व रस्ते, वाड्या परिसर आणि मंदिर परिसर एलईडी दिव्यांच्या उजेडानं लखलखीत झाले असून सोहळ्याच्या निमित्तानं दाटे गाव दैदिप्यमान दिसत आहे. समाजासाठी केलेल्या या अनोख्या योगदानामुळे तेरणीकर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. आज मान्यवरांच्या उपस्थितीत एलईडी उपक्रमाचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उदयकुमार देशपांडे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. पांडुरंग नाईक यांच्या हस्ते मल्लाप्पा तेरणीकर यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भुदरगड तालुक्यातील केनवडे गावचे सरपंच समाधान कांबळे, दाटे येथील सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल पावले, पुंडलिक गावडे, जयवंत तेरणीकर आदींसह तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. ग्रामदैवताच्या उत्सव सोहळ्यात संपूर्ण गाव उजळवण्याचा संकल्प पूर्ण करत मल्लाप्पा तेरणीकर यांनी सामुदायिक भावनेचं उत्कृष्ट उदाहरण ठेवलं. त्यांच्या या उपक्रमामुळे दाटे गावात आनंद आणि उत्साहाची लहर पसरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.